महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त सन्मान भीम शायराचा कार्यक्रम संपन्न. आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने शेकडो भीम शायरांना सन्मानपत्राचे वाटप. राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान व सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी वसमत शहरातील मयूर मंगल कार्यालय येथे महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त सन्मान भीम शायराचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारख्या महामानवांचे विचार आपल्या गीत गायनाच्या माध्यमातून समाजमनाच्या तळागाळात रुजवण्याचे काम महाकवी वामनदादा कर्डक यांनी केले. त्यामुळे त्यांच्या जयंतीचे औचित्य साधून वसमत येथील मयूर मंगल कार्यालय येथे सन्मान भीम शायराचा या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथील केंद्र प्रमुख तथा नांदेड जिल्हा भिक्खू संघाचे अध्यक्ष पूजनीय भदंत महाबोधी थेरो हे होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार राजूभैया नवघरे हे होते. या कार्यक्रमाला वसमत तालुक्यातील अनेक भीमशायरांनी उपस्थिती दर्शवली होती. प्रत्येक शायरांनी आपापली कला सादरीकरण करत श्रोत्यांना साथ घातली. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका श्यामल गजबार, परभणी येथून आलेल्या भारतीबाई, बबन दिपके, आनंद कीर्तने, नाईकवाडे व इतर कलाकारांनी आपली कला सादर केली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक सुनील मगरे हे उपस्थित होते. यावेळी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालूमामा ढोरे, यशवंतराव उबारे, राजकुमार दादा येंगडे, प्राध्यापक सुभाष मस्के, विजयकुमार येंगडे, गजानन ढोरे, तालुका अध्यक्ष विश्वनाथ फेगडे, सम्राट राजे गायकवाड, पूर्णा सहकारी साखर कारखाना संचालक माऊली बेंडे व इतरही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा सामाजिक न्याय विभागाचे पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. विशेष म्हणजे दिवसभर पाऊस चालू असताना सुद्धा भर पावसामध्ये ग्रामीण भागातून येणाऱ्या भीमशाहीर महिला व पुरुषांनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दर्शवली होती.